नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे Chav Ani Barach Kahi मध्ये. आता वाजले तर रात्रीचे 12:30. Ekadashi सुरू झालेली आहे, त्यामुळे तुम्हा सर्वांना Ekadashi च्या देखील शुभेच्छा. आणि मला अचानक असा त्रास सुरू झाला थोडा, म्हणजे वॉटर ब्रेक वगैरे झालं. तर मग आता आम्ही एवढ्या रात्री निघालो आहोत दवाखान्यात. आता बघूया पुढे कसं कसं होतंय. जसं जसं मला शक्य होईल तसं तसं मी व्हिडिओ घेत राहील आणि जेवढं मला पटापट व्हिडिओ टाकता येईल किंवा अपडेट देता येत राहतील तेवढं मी करत राहील.
इथे यांची सगळ्यांना जरा फोनाफोनी सुरू होती. आम्ही अचानक हॉस्पिटलला निघाल्यामुळे ते घरी सगळ्यांना कळवत होते आणि रात्रीची वेळ असल्यामुळे रस्ता तसा मोकळा होता, त्यामुळे मग आम्हाला पटापट दवाखान्यात जाता आलं आणि आम्ही सगळेच निघालो होतो. इथे एका गाडीमध्ये आम्ही होतो, म्हणजे हे मम्मी आणि मी, आणि इथे समोर बघा दुसऱ्या गाडीमध्ये मयूरसुद्धा निघाला आहे आणि त्याची गाडीसुद्धा इथे पुढे होती. तर असे आम्ही सगळेजण निघालेलो आणि मला थोडंसं थंडी पण वाजत होती आणि थोडं गरम देखील होत होतं, म्हणजे नक्की काय होतं कळत नव्हतं. तर मग अशा रीतीने आम्ही हॉस्पिटलला पोहोचलो आता. आणि इथे बघा रात्री गेट बंद होता, तर त्यांना हाक मारल्याबरोबर लगेचच गेट उघडला त्यांनी आणि हे गाडी वगैरे लावून येत होते. तोपर्यंत मयूर, मी आणि मम्मी आम्ही फाईल घेऊन पुढे निघालो हॉस्पिटलमध्ये. हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर डॉक्टरांनी चेक करून मला लगेचच ॲडमिट करून घेतलं आणि हे सगळं होता होता जवळजवळ रात्रीचे 1:30 वाजले. त्यानंतर मग मम्मी आणि मी फक्त आतमध्ये होतो आणि रात्री अचानक आल्यामुळे एक पण स्पेशल रूम अवेलेबल होती, जी आपल्याला म्हणजे आम्हाला स्पेशल रूम पाहिजे होती. त्यामुळे मग तात्पुरतं आम्ही जनरल वॉर्डमध्ये ॲडमिट झालेलो आणि इथे काही झोप येत नव्हती. असंच आमच्या गप्पा चाललेल्या, फोन देखील येत होते, बाकीचे मयूर आणि हे वगैरे खाली थांबलेले. आणि मला देखील तसं फारसा काही त्रास होत नव्हता, म्हणजे पोट वगैरे दुखत नव्हतं, फक्त माझं वॉटर ब्रेक झालेलं, कळा वगैरे तशा काही मला सुरू झाला नव्हता. आणि असेच रात्रभर इतर बाळांचे रडण्याचे आवाज येत होते. सिस्टरांचे देखील, म्हणजे सिस्टर देखील अधूनमधून मला चेक करण्यासाठी येत होते. आणि अशातच आमची रात्र कशी निघून गेली आम्हाला कळालं नाही. सकाळ झाली आणि नाश्ता आला आपल्याला, हॉस्पिटलमध्येच नाश्ता होता. मग इथे मला इडली आणि चटणी दिलेली आणि Ekadashi असल्यामुळे ज्यांचा उपवास होता त्यांच्यासाठी केळी आणि बटाट्याचे वेफर्स दिलेले. मम्मीचा उपवास होता त्यामुळे तिने इथे उपवासाचं घेतलेलं आणि मला इडली चटणी होती. त्यानंतर मग सकाळ झाल्यानंतर ह्यांना वरती सोडलं भेटण्यासाठी, तेव्हा हे आले होते मला भेटायला वरती, कारण जनरल वॉर्डमध्ये फक्त लेडीजलाच अलाव होतं, जेंट्सला अलाव नव्हतं, त्यामुळे बाकी सगळ्यांना खाली थांबायला लागलेलं आणि आतमध्ये फक्त मम्मी आणि मी होतो.
त्यानंतर आता तुम्हाला माझा हा व्हिडिओ दिसतोय तो Delivery नंतरचा आहे, कारण मध्ये मला काहीच व्हिडिओ घेता नाही आले, म्हणजे शक्यच नाही झालं. आणि इथे तुम्हाला सांगण्यास मला अत्यंत आनंद होतोय की आम्हाला Mulga झालेला आहे, तो देखील Ekadashi च्या दिवशी, आणि त्याच्या रूपाने साक्षात माऊलीच आमच्या घरी आलेले आहेत. मग इथे आम्ही सगळ्यांनी बाळासोबत पहिला फोटो घेतला आणि भेटण्याची वेळ संपलेली, त्यामुळे मग सगळे घराकडे निघाले. हॉस्पिटलमध्ये बाळाला बघायला माझ्या मोठ्या नणंद देखील आलेल्या. मयूर होता, माझे सासरे होते, पण एकाच वेळी एवढ्या सगळ्यांना वरती थांबायला अलाव नव्हतं, म्हणून ते इथे आपल्याला फोटोमध्ये दिसत नाही आहेत. आणि रात्री हॉस्पिटलमध्ये फक्त मम्मी आणि मी होतो. आणि इथे मम्मी त्याला आता बांधतीये, म्हणजे गुंडाळतीये झोपवण्यासाठी. आणि पहिल्या दिवशी तरी रात्री तो मस्त शांतपणे झोपला. आणि आता दुसऱ्या दिवशी सकाळी नाश्त्याची वेळ होती, तर नाश्त्याला आज उपमा होता आणि नाश्ता आणि जेवण हॉस्पिटलमधूनच आहे आपलं. तर मग आणि इथे आता माझे सकाळी सासरे आलेले, म्हणजे बाळाचे आजोबा आलेले त्याला भेटण्यासाठी. आणि त्यानंतर मग भेटण्याची वेळ होती, तर एक एक जण येत होते. मग त्याचे पप्पा देखील सकाळीच आलेले लवकरच. तर मग इथे त्यांच्या गप्पा चालू होत्या मस्त बाळासोबत. आदल्या दिवशी सकाळी नाश्ता करेपर्यंत मी मस्त होते. त्यानंतर मग हळूहळू माझं पोट दुखायला लागलं आणि दुपारनंतर जोरदार अशा कळा सुरू झाल्या आणि फायनली माझी Normal Delivery झाली. त्यामुळे तेवढ्या दरम्यान मला बिलकुल व्हिडिओ नाही घेता आले, म्हणजे माझ्यासाठी ते शक्यच नव्हतं.
येतोय ना बांधणार.
हा, तर कापड काढायचे त्याला बांधायला.
कशी आहे तुझी तब्येत?
मस्त. कशी दिसते तुला?
चांगली.
सगळे डॉक्टर येऊन येऊन म्हणले टाकाटक आहे सगळ्या पेशंटपेक्षा.
हो का?
हा.
ए पिल्लू, कशी बघतय ते. ए पिल्या.
आजीच्या इथं जाते.
आ.
काकू सारखा का
मामा आला मामा गे.
लावले ना.
असेल कप असेल बाळा.
हे मामा तिथे मामा.
ए ए ए,
मामा, ही आजी, ही वरची आजी.
हॉस्पिटलमध्ये भेटायला येण्यासाठी सकाळी आणि संध्याकाळी ठराविक अशी वेळ होती, त्यामुळे त्या दरम्यान सगळेजण येत होते आणि इतर वेळी फक्त मम्मी आणि मी होतो. आणि आमचं जेवण आणि नाश्ता देखील हॉस्पिटलमध्येच होता. तर मग आता आमचं जेवण आलेलं आहे आणि माझ्या सासूबाईंनी देखील माझ्यासाठी मेथीची भाजी आणि भाकरी असा डबा पाठवलेला, तर मग ते सुद्धा घेतलेलं सोबत. आणि इथे बघा आपला बाबू मस्त खेळतोय, म्हणजे त्याचं खेळणं चालू होतं. त्यानंतर मग आम्ही दोघींनी जेवण करून घेतलं आणि आता रात्रीचं आम्ही त्याला झोपवत होतो. आज त्याची दुसरी रात्र होती आणि तो काही झोपायला तयार नव्हता. रात्रभर त्याचं सू करणं आणि खेळणं वगैरे चालू होतं, म्हणजे जास्त काही रडत नव्हता, पण खेळत होता आणि झोपायला काही तयार नव्हता. आणि त्याने झोपता झोपता जवळजवळ सकाळचे त्याला झोपवता झोपवता सकाळचे 4 वाजले आणि फायनली सकाळी तो 4 वाजता झोपला. त्यानंतर मग जरा वेळच आम्ही आराम करून 1-1.5 तासभर लगेच उठलो, फ्रेश झालो, दोघींनी आंघोळ केली, तयारी केली, कारण आज आपला डिस्चार्जचा दिवस आहे. आणि इथे बघा मम्मीने देवाची अशी गाणी लावलेली आहेत मस्त रूममध्ये आपल्या आणि इथे बाबू झोपलेला आहे. त्यानंतर बाहेर देखील मुसळधार असा पाऊस सुरू होता आणि इथे हे सुद्धा आलेले आहेत. रात्रभर आम्हा दोघींचीही काही झोप झालेली नाही आणि सकाळी देखील मग मी काही झोपले नाही पुन्हा, कारण आज आपला डिस्चार्ज होणार आहे आणि फायनली 2-3 दिवसांनी आज घरी जायला मिळणार आहे, त्यामुळे बरं वाटतंय. म्हणून मग त्यानुसार आम्ही आवरायला घेतलं आणि तयारी करायला घेतली.
आपल्याला जायचं फिरायला आता गाडीमध्ये.
आज गाडीत पहिल्यांदा बसणार आहे.
हा, गाडीत आज पहिल्यांदा.
आता गाडीत जायचं माझ्या मम्मी.
आज आता हॉस्पिटलमधला आमचा तिसरा दिवस आहे, म्हणजे परवा झालेलं ॲडमिट आणि Normal Delivery झाल्यामुळे आता तिसऱ्या दिवशी डिस्चार्ज होते. सकाळची वेळ आहे, 11:30 झालेत आणि आता आपली घरी जायची तयारी चालू आहे. एकीकडे बाळाची पण तयारी झाली आहे, मस्त झोपले, आराम करते आणि दुसरीकडे डिस्चार्जची आपली प्रोसिजर चालू आहे. ते झालं की आपण घरी जायला निघणार आहोत आणि बघूया आता घरी गेल्यावरती कसं आपण बाळाचं स्वागत वगैरे करतोय ते पुढे पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. सकाळचं आमचं नाश्ता, आंघोळ वगैरे सगळं झालेलं आहे आणि मी सुद्धा आता तयारी करते, घरी जायचं आहे म्हणून थोडं कपडे वगैरे चेंज करते आणि आपण थोड्याच वेळात आता निघतो इथून हॉस्पिटलमधून आणि फायनली आपण आज आपल्या बाळाला घेऊन घरी जातोय. आणि इथे एकीकडे बाळ झोपलंय समोर, बाकी आमची चालू आहे आवरावरी. बॅक कॅमेऱ्याने तुम्हाला दाखवते मी.
इथे आमच्या बॅग वगैरे सगळं भरून रेडी आहे आणि चलो आता बाकी आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये कंटिन्यू करूया. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.